काँग्रेसनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात आंदोलन केलं. वर्षा गायकवाड यांच्यासह काँग्रेस नेते हे ताब्यात आहेत. पोलिसांनी ह्या सर्व नेत्यांना ताब्यात घेतलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात काँग्रेसने आंदोलन केलं आणि त्याविरोधात आता काँग्रेस नेते हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. काँग्रेसने आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात मुंबईमध्ये आंदोलन केलं आणि यानंतर सर्व काँग्रेस कार्यकर्ते आणि नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. वर्षा गायकवाड आणि सोबतच सचिन सावंत देखील ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते. मात्र आंदोलनानंतर काही वेळातच पोलिसांनी या काँग्रेसच्या नेत्यांना ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज वाढवण बंदराचं भूमिपूजन झालं. आज ते महाराष्ट्र दौऱ्यावरती होते आणि दरम्यानच काँग्रेसनं हे आंदोलन केलं. माफी मागा असं असे पोस्टर ह्या ठिकाणी झळकवण्यात आले आणि काँग्रेसच्या आंदोलनानंतर पोलिसांनी काँग्रेस नेते आणि कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात काँग्रेसचं हे आज आंदोलन करण्यात आलं. मुंबईमध्ये हे आंदोलन करण्यात आलं. वर्षा गायकवाड, सचिन सावंत या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते आणि काँग्रेसचे काही कार्यकर्ते देखील होते. पोलिसांनी काँग्रेस नेते आणि कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
जेवढे महाराष्ट्रात येतील तेवढंच महाविकास आघाडीला त्याचा फायदा होईल. आज वाढवण बंदे बंधाऱ्याच्या उद्घाटनाला ते येतात आहे. पूर्ण पालघर जिल्ह्यातील मच्छीमार असतील, तिथले स्थानिक लोक असतील, त्यांचा मोठ्या प्रमाणात विरोध त्या ठिकाणी आहे. पण पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या सगळ्या लोकांना नजरकैदेत ठेवल्यासारखी परिस्थिती आज आहे. आखरी प्रधानमंत्री आल्यानंतर जनतेच्या भावना समजून घेणं हे प्रधानमंत्र्यांची जबाबदारी आहे, पण नरेंद्र मोदींचा तो स्वभाव नाही.
आणि आम्ही काही न करता पण आम्ही गुन्हेगारांच्या पकडीमध्ये बसलेलो आहोत. बघा तुम्ही, अशा तऱ्हेने आम्हाला वागणूक दिली जाते. म्हणजे मी तर छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू घेऊनच चालले, कारण ते आमची अस्मिता आहे, आमचं अस्तित्व आहे. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांनीच महाराष्ट्राला जी परंपरा दिलेली आहे आणि महाराष्ट्राशी त्यांच्याशी असलेले जे संबंध आहेत ते वेगळे संबंध आहेत, भावनिक संबंध आहेत, आणि त्यांना छेडण्याचं काम करू नका. या दुर्दैवाची अशी गोष्ट आहे की महिलांनी प्रश्न विचारले की त्यांना वेगळ्या तऱ्हेने प्रश्नाचं उत्तर द्यायचं. आज ज्या तऱ्हेने राजकारण चाललंय महाराष्ट्रामध्ये, म्हणजे आता असं झालेलं आहे की जे तऱ्हेने ना-, नितेश राणे किंवा नारायण राणे जे बोलतात त्यांना प्रोटेक्शन दिलं जातं. ते पोलिसांबद्दल बोलतात की बाबा काय पोलीस आमचा करू शकतात, त्यांना काही केलं जात नाही, घरात घुसून घुसून मारू असे बोलणारे आहेत, ते लोकांत फिरतात.